Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण खूपच चटपटीत आणि झणझणीत अशी रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये काही टिप्ससोबत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. झणझणीत स्पायसी टेस्टी ही रेसिपी आहे, खूपच उत्तम प्रकारे मी बनवलेली आहे आणि काही टिप्स देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर असाच शेवटपर्यंत तुमचा प्रतिसाद मला हवा आहे. तर मित्रांनो, इथे जास्त काही वस्तू लागलेल्या नाही आहेत. दोन ते तीन वस्तूंमध्ये घर घरात जे अवेलेबल वस्तू आहेत त्यामध्येच हा ही जी रेसिपी आहे मी इथे बनवलेली आहे. सर्वात प्रथम आपण घेणार आहोत अर्धा किलो ते अर्धा किलोपेक्षा थोडे दोन बटाटे कमी इतके बटाटे घेऊन आपण शिजवलेले आहेत. छोटे छोटे बटाटे आहेत तर पटकन शिजून होतात दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये. बटाटे शिजल्यानंतर आपण त्याचे साल काढून वेगळे करून घेऊयात. आता आपण पेस्ट बनवणार आहोत. तर इथे आता आपण जे आहे बॅटर बनवणार आहोत. बॅटर बनवण्यासाठी खूपच उपयुक्त अशा वस्तू ज्या आहेत मी इथे घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, तसेच अद्रक आणि लसूण. तर अद्रक आणि लसूण ह्या मेन इन्ग्रेडियंट आहेत. प्रत्येक वस्तूमध्ये अद्रक आणि लसणाशिवाय जी आहे चव इनकम इनकम्प्लीट आहे. तर मित्रांनो, इथे अद्रक, लसूण, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या आपल्याला एकदम पेस्ट बनवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट बनवू शकता, कारण की यामध्ये जे आपण अद्रक टाकलेली आहे तर ती व्यवस्थित वा वाटत होत वाटण होत नाही, तर त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकणं गरजेचं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये मी दोन ते तीन चम्मच जे आहेत छोटेवाले ते तेल ॲड केलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे रायजिरे ॲड केलेले आहे, त्याचबरोबर कढीपत्ता आणि आपण पेस्ट बनवलेला मसाला ॲड केलेला आहे सर्व. तर दोन चमचे आपण साईडला काढून त्यापैकी ठेवूयात. त्याचबरोबर हळदी पावडर ॲड केलेली आहे आणि बटाटाचं जे आहे आपण इथे मॅश करून घेतलेले आहे. तर त्या त्याचबरोबर हिरवी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आपण घालून इथे परफेक्टली असं बॅटर आपण बनवून घेऊयात. बटाटे जे आहेत व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत, कारण की आपण याचं पॅटीस बनवणार आहोत. तर पॅटीसमध्ये बटाटा जो आहे मॅश झालेला हवा आहे. बटाटा अख्खा राहिला तर काय होतं की जास्त चव कळत नाही, बटाटा सपक असतो. तर मी हे बॅटर जे आहे सर्व एका प्लेटमध्ये काढून थंड केलेलं आहे. त्याचबरोबर आता थंड होईपर्यंत आपण इथे घेऊयात ब्रेड. छोटं पॅकेट किंवा मोठं पॅकेट आपल्याला इझिली मार्केटमध्ये मिळतं. तर इथे आम्हाला जे आहे छोटं पॅकेट गरजेचं आहे, तर त्यानुसार मी इथे जे आहे पॅकेट घेतलेलं आहे. पॅकेटमधून ब्रेड आपण वेगळे करून घेऊयात. आणि आता आपण जे बॅटर बनवलेलं बटाट्याचं सारण ते आपण यामध्ये चमच्याच्या मदतीने जे आहे ते स्प्रेड करून घेऊयात आणि याचा जो आहे सँडविच बनवून घेऊया.
तर या प्रकारे जे आहे आपलं सारण तयार झालेलं आहे. परफेक्टली कन्सिस्टन्सी मेंटेन करून आपण इथे बॅटर बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये गुठळ्या नाही आहेत. तर पॅटीज खाताना देखील आपल्याला अजिबात अख्खे किंवा थोडेसे कच्चे बटाटे जाणवत नाहीत. व्यवस्थित असे मॅश झालेले बटाटे आपल्या तोंडामध्ये सहसा विरघळतात. इथे आपलं पॅटीज बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये कट करणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोन शेप पण ठेवू शकता, पण सहसा मार्केटमध्ये अशा प्रकारे जे आहेत जे सँडविच मिळतात ते हे सँडविच आपण असे कट केलेले आहेत. एक एक करून सर्व चम्मचच्या मदतीने जे आहेत मी सारण यावरती ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर एक एक करून सँडविच आपण बनवलेले आहेत. सँडविच तर सर्व झालेले आहेत. आता आपण याचा बॅटर बनवणार आहोत. म्हणजेच कोटिंग करून डीप फ्राय करण्यासाठी एक बॅटर बनवलं जातं, ते म्हणजेच बेसनाचं सारण. बेसन आपल्याला हवं आहे तेवढं क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे. लगभग आपण मोजमाप केलं तर इथे दीड वाटी इतकं मी बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा ते एक चौथा चम्मच जे आहे हळदी पावडर मिक्स केलेली आहे. हळदी पावडर मिक्स केल्याने काय होतं, थोडासा गोल्डन कलर येतो पॅटीजला, तर खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि खाण्यासाठी पण खूपच जे आहे आवड निर्माण होते. खरडा जो आहे आपला उरलेला होता तर त्यापैकी मी इथे एक चमचा खरडा जो आहे यामध्ये मिक्स केलेला आहे. इथे मी थोडासा चिमूटभर जे आहे खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर थोडेसे जिरे ॲड केलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं बॅटर तयार केलेलं आहे. घरात जुनी पद्धत जी आहे मी तीच वापरलेली आहे. हाताच्या सहाय्यतेने बॅटर आपलं एकदम परफेक्टली असं स्मूथली बनवून तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि काय होतं की आपल्या हाताची चव जी आहे जेवणामध्ये उतरली की जेवण जे आहे हॉटेल किंवा बाहेर मिळणाऱ्या वस्तूंपेक्षा खूपच चविष्ट बनतं. तर माझा यावरती खूप विश्वास आहे. तर मी जे आहे जास्त करून गोष्टी हाताचा वापरच करत असते. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अजिबात आपल्याला पातळ करायचं नाही किंवा घट्ट करायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर तयार करून आपण यामध्ये डीप करून हाय फ्लेमवरती आपल्याला तेल कडक तापवायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे बॅटरमध्ये डीप करून एक एक करून असे दोन दोन राऊंड आपले तयार होणारे सँडविच यामध्ये डीप करून सोडणार आहोत. तर आता सँडविचचं रूपांतरण आपण इथे पॅटीजमध्ये तयार केलेलं आहे. हिंदीमध्ये याला Bread pakoda म्हणतात. तर इथे आपल्याला मीडियम फ्लेम करायचा आहे, कारण की आपण कोटिंग करून यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अजिबात ब्रेडचा जो वरचा लेअर आहे तो जळता कामा नये. तुम्ही पाहू शकता हाय फ्लेम असल्यामुळे थोडासा कॉर्नर जो आहे थोडा क्रिस्पी झालेला आहे आणि डार्क ब्राऊन झालेला आहे, तर ते अजिबात दिसता कामा नये. मीडियम फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तेल खूप कमी टेम्परेचरचं झालेलं आहे, तर तुम्ही थोडंसं फास्ट करू शकता. तुम्हाला तळण्याच्या हिशोबाने तुम्ही गॅसचा जो आहे कमी जास्त तुम्ही वापर करू शकता. एक एक करून सर्व जे आहे तर ब्रेड पॅटीज इथे मी तळून घेतलेले आहेत. पॅटीज आपले लगभग तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये पेपर किंवा टिश्यू ठेवून आपण हे जे आहे पॅटीज व्यवस्थित ड्रेन करून घेऊयात. एक्सेस जे आहे ऑइल ते व्यवस्थित निघून जाईल. इथे आपले Bread pakoda म्हणजेच पॅटीज तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. थोडंसं तेल आपण ड्रेन करूया आणि एक एक करून सर्व काढून घेऊयात. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत असेच मिळून जातील. तर तुम्ही पाहू शकता किती गोल्डन आणि क्रिस्पी असे आपले इथे पॅटीज तयार झालेले आहेत. हवं तर तुम्ही याला चीज सोबत देखील खाऊ शकता. आणि Bread pakoda म्हणजेच पॅटीज जर तयार झालेले असेल तर सॉस किंवा हिरवी चटणी, पुदिन्याची किंवा हिरव्या तळलेल्या मिरच्या ज्या टाकल्या तर खूपच स्वाद वाढतो. तर हिरव्या मिरच्या झटपट आपल्या इथे तयार झालेल्या आहेत तळून. थोडंसं मिठामध्ये मिक्स करून आपण यामध्ये मिरच्या अशा टाकून दिलेल्या आहेत. खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी गावरान जो आहे ठेचा ॲड करून इथे ब्रेड पॅ पॅटीज जे आहेत तयार केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. परत मिळूया.